sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात आले. दरम्यान रस्ता रोको करण्यात आले असून माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
सरकारचा निषेध करून या ठिकाणी अभिषेक करतो. अभिषेक हा दुधाचा अभिषेक या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी दुधाचा अभिषेक या ठिकाणी आम्ही करत आहोत. या मंत्र्यांच्या नावाने या ठिकाणी दुधाचा अभिषेक आम्ही करत आहोत आणि ह्या मंत्र्यांना जाग येण्यासाठी, या सरकारला जाग येण्यासाठी
सरकारचं करायचं काय?
दुधाचा अभिषेक करून या सरकारचा, या राज्य सरकारचा, या मंत्र्यांचा
आता जागे झाले, बोलता येते का? मोठं कौतुक काय सांगताय? शंभर जण मेले रस्त्यावर, तेव्हा आता जागे झाले.
अरे कमिशन घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा, कमिशन घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा. अरे पन्नास खोके, अरे पन्नास खोके. वैभव नाईक साहेब आगे बढ़ो.
अरे हायवेचे पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा, अरे हायवेचे पैसे खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा, अरे बांधकाम अधिकाऱ्यांचा.
पोलिसांनी त्यांची कारवाई केली, परंतु रस्ता जोपर्यंत पूर्ण नाही तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन हे चालूच राहील.
काय आपल्याला प्रशासन अधिकाऱ्यांना काय सांगण्यात आलं आपल्याला?
नाही नाही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आहे. उद्धव साहेबांनी सुद्धा वारंवार या रस्त्यासंदर्भात आवाज उठवला आहे, शिवसेना लोकप्रतिनिधी आवाज उठवला आहे. उद्धव साहेबांनी सुद्धा वारंवार या रस्त्यासंदर्भात आवाज उठवला आहे, शिवसेना लोकप्रतिनिधी आवाज उठवला आहे. लवकरच हा रस्ता व्हायला पाहिजे म्हणून आमचे हे आंदोलन आहे.
उद्धव साहेबांनी सांगितले की जोपर्यंत मुंबई गोवा महामार्गाचे खड्डे बुजत नाही तोपर्यंत गणेश भक्तांनी सुद्धा खड्ड्यांच्यासाठी जे पैसे आकारले जातात ते देऊ नये. पडते का?
नाही नाही आता दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी चार दिवसापासून आता हे जागे झालेत आणि गेले वर्षभर हा रस्ता होत नाही, त्या संदर्भात कुठली मिटिंग झाली नाही. आज उपमुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आहे आणि कोकणातल्या दोन्ही मंत्र्यांना या ठिकाणी बोलवलं नाही, त्यामुळे त्यांना पण कळले की ह्या मंत्री काय कामाचे नाहीत, ह्यांना या रस्त्याबद्दल काय माहिती नाही, म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी ह्यांच्या व्यतिरिक्त जाऊन मिटिंग बोलवलेली आहे.
वैभव साहेब, आपल्याला अधिकारी हायवेचे अधिकारी भेटले होते, काय सांगितलं हायवेचे?
आंदोलन हे रस्ता पूर्ण मुंबई गोवा महामार्ग दोन आंदोलन आंदोलनाचे दोन विषय आहेत. एक विषय रस्ता अर्धवट आहे एक, आणि दुसरा विषय आहे की मुंबई गोवा महामार्ग पूर्ण झाला पाहिजे आणि अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण झाला म्हणून एकीकडे सांगतायत, परंतु सिव्हिल कामं त्यामध्ये चार उड्डाण पुलं आहेत, अनेक ब्रिज आहेत, ही सगळी कामं अपुरी आहेत असं मान्य करतायत. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस मध्ये एक टेंडर रिवाईज केलंय, म्हणजे नवीन ठेकेदाराला दिलंय, म्हणजे तो ठेकेदार आता दोन महिन्यात पूर्ण करणार आहे का, म्हणजे त्याला अजून एक वर्ष दोन वर्ष मुदत आहे, त्यामुळे हा रस्ता वर्षभर सुद्धा पूर्ण होणार नाही. आणि त्या संदर्भात इथल्या राजकीय लोकांशी किंवा इथले जे खासदार आहेत, इथले माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आहेत, ते सुद्धा फक्त निवेदन देण्याचं काम करतायत. त्या संदर्भात त्यांनी सुद्धा कुठे बैठक लावली नाही किंवा त्यांनी सुद्धा वर्षभर दीड वर्षाच्या कालावधीत हा रस्ता पूर्ण होण्यासाठी प्रयत्न केले नाही.
दडपशाही करतायत काय?
हायवेच्या अधिकाऱ्यांनी ज्या ज्याप्रमाणे हायवे हायवेचे अधिकारी आहेत त्यांनी हे केलेलं आहे, त्या संदर्भात
साहेब, दडप दडपशाही होते काय?
नाही पुढे नाही नाही पुढे आंदोलन हे असंच चालू राहील.
दडपशाही होते काय?
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.